कल्पना करा, तुम्ही महिनोमहिने महिने घेत मेहनत घेऊन कंटेंट तयार करता, व्ह्यूज येतात, सबस्क्रायबर वाढतात आणि एक दिवस यूट्यूब तुम्हाला सांगतंय, तुमचं चॅनल मोनेटायझेशनसाठी अयोग्य ठरवलं आहे. काय वाटेल? पण थांबा, तुम्ही असं काही चुकून करता करत तर नाही ना, जे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून यूट्यूब बंद करणार आहेत म्हणे. <clears throat> म्हणून जर तुम्ही यूट्यूबवर जर नवीन व्हिडिओ बनवत असाल तर मोनेटायझेशनसाठी मेहनत करत असाल तरी एक माय माहिती एक सेकंदही स्किप न करता बघा. आणि हो, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका, कारण यूट्यूबसारख्या अपडेट्स आम्ही अगदी थोडक्यात आणि थेट समजून देणार आहोत. पूर्वी आपण रियूज कंटेंट ऐकलं होतं, म्हणजे आधीचा वापरलेला व्हिडिओ दुसऱ्याचा व्हिडिओ रिपॅकेज करून टाकलेला कंटेंट. पण आता यूट्यूब ने याला नाव दिलं आहे इनऑथेंटिक कंटेंट, म्हणजे बनावट, अवैयक्तिक किंवा व्यक्तिमत्वाशिवाय कंटेंट. यूट्यूब आता या सर्व गोष्टींना थेट नो मॉनिटायझेशन म्हणणार आहेत. ए I generated voice ओव्हरसाठी ज्यात मानवी सहभाग नाही, motivational video with stock script plus loop music, static image plus text based content, TikTok short compilation without commentary, या सगळ्या गोष्टींना आता यूट्यूब फाटा देणार आहेत. यूट्यूबने जर सगळं धोरण, यूट्यूबचं सरळ धोरण आहे, जर व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तीचा आवाज, विचार किंवा टच नाही तर तो व्हिडिओ फक्त मशीन जनरेटेड मानला जाईल. यूट्यूब हे फक्त आता एंटरिंग एंटरटेनिंग नव्हे तर ट्रस्टवर्थी प्लॅटफॉर्म बनवण्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत. म्हणूनच ते असं म्हणतं, ए आय चालेल पण ह्युमन क्रिएटिव्हिटी हवीच. स्वतःचा आवाज, तुमचं मत किंवा माहिती, कॉन्टेक्स्च्युअल एडिटिंग, व्हिज्युअल एक्सप्लेनेशन ही सगळी गोष्ट ऑथेंटिक कंटेंटमध्ये येते. You I म्हणजे युजर इंटरफेस. त्यात यूट्यूबने काही लक्षणे बदल केले आहेत. मोबाईल ॲपमध्ये नवीन volume control slider, video swipe down करता येतो, पुढचं सजेशन येण्याची पद्धत बदलली. पण रेडिटवर युजर्स म्हणतात, व्हॉल्यूम स्लायडर गायब होतोय, लेआउट गोंधळात टाकणार आहेत. <clears throat> जर तुम्ही यूट्यूबवर टिकून राहायचं असेल तर हे करा. स्वतःचं स्क्रिप्ट किंवा रिसर्च बेस्ड माहिती तयार करा. स्वतःचा आवाज वापरा, गुगल व्हॉइस नाही. व्हिडिओ एडिट करताना तुमचा टच द्या. ट्रान्झिशन, रिॲक्शन, एम्फासिस, तुमचं व्यक्तिमत्व दर्शवा थंबनेल, टायटल, व्हॉइसमधून. एक गोष्ट लक्षात ठेवा, ए आय तुमचा नोकर असला पाहिजे, मालक नव्हे. जर यूट्यूबने तुमचा चॅनल डिमॉनिटायझेशन केलं तर काय? घाबरू नका. तुम्ही अपील करू शकता, व्हिडिओ पुन्हा बनवून कंटेंट सुधारवू सुधारवून अपलोड करू शकता किंवा वैयक्तिक ऑथेंटिक व्हिडिओ जोडून मॉनिटायझेशन पुन्हा मिळवू शकता. क्रिएटर स्टुडिओमध्ये जाऊन यूट्यूब काय म्हणतंय ते समजून घ्या. कधी कधी तिथे सक्सेसची की असतेच.
दोन हजार पंचवीसमध्ये यूट्यूबचं धोरण बदललं आहे, पण हे बदल तुमच्यासाठी किंवा तुमचं नुकसान करत नसून तुमच्या क्रिएटिव्हिटीला बळ देतं आहे. तुम्ही मेहनती क्रिएटर असाल तर नवीन नियम तुमच्यासाठी संधी संधी ठरणार आहेत. फक्त योग्य दिशेने काम करा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंट्समध्ये सांगा आणि अजून असेच अपडेट हव्यात असतील तर चॅनेल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत यूट्यूबवर अपडेट राहा.